भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा घोटमुंढरी येथे डिजिटल ई लर्निंग क्लासचे थाटात उद्घाटन समारंभ. शनिवार दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीसला ठीक सकाळी दहा वाजता भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा घोटमुंढरी केंद्र खात पंचायत समिती मौदा येथे डिजिटल ई लर्निंग क्लासचे उद्घाटन माननीय स्वप्नीलजी श्रावणकर, माजी सभापती पंचायत समिती मौदा, माननीय मुकेशजी अग्रवाल, माजी सदस्य पंचायत समिती मौदा, माननीय स्नेहलजी राऊत पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन अरोली, सौ चंदाताई गेडाम सरपंच गट ग्रामपंचायत घोटमुंढरी, धनसिंगजी पटले तंटामुक्ती अध्यक्ष, उदयजी पांडे अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती घोटमुंढरी, अरविंदजी भिवगडे केंद्रप्रमुख केंद्र खात यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. सर्वप्रथम लाल फीत कापून डिजिटल ई लर्निंग क्लासचे रीतसर उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर श्री मच्छिंद्र कांबळे पदवीधर शिक्षक यांनी डिजिटल क्लासच्या संदर्भात उपस्थित मान्यवरांना माहिती दिली, ज्यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांना स्वतंत्र टॅबची व्यवस्था, ऑनलाईन अभ्यास, सराव, नवोदय शिष्यवृत्ती व विविध स्पर्धा परीक्षांची तयारी डिजिटल ई लर्निंग क्लासमध्ये कशी करून घेता येईल याबाबत सविस्तर माहिती दिली. त्यानंतर पाहुण्यांचा सत्कार समारंभ व मार्गदर्शन घेण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री विकास धारगावे मुख्याध्यापक, तर कार्यक्रमाला मार्गदर्शन माननीय स्वप्नीलजी श्रावणकर, माननीय मुकेशजी अग्रवाल, माननीय स्नेहलजी राऊत पोलीस निरीक्षक, सौ चंदाताई गेडाम यांनी केले. कार्यक्रमाला सिद्धार्थ वासनिक माजी पदवीधर शिक्षक, रुपेश गवळी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक, शंकर पटले, विलास पटले, मोसमी घरडे सदस्य गट ग्रामपंचायत, तसेच प्रवीण राऊत, अपर्णा घरडे, नीता घरडे, आरती श्रावणकर सदस्य शाळा व्यवस्थापन समिती घोटमुंढरी, तसेच डॉक्टर मिलिंद रंगारी, शीतल बागडे, प्रियंका श्रावणकर, सोनू कुलसाम, गोरखनाथजी मडावी, राजहंस श्रावणकर, अनिल ढोलवार, परमवीर गजभिये, विनोद देवतारे, विनय पांडे, रंगलाल थोटे, शीतल बागडे, प्रियंका श्रावणकर, मोनाली पटले, आम्रपाली घरडे, कीर्ती पटले इत्यादी मान्यवर तसेच गावकरी व पालकवर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचलन सौ शिल्पा खंडाईत सहाय्यक शिक्षिका, तर आभार प्रदर्शन श्री सुधेंदू सुखदेवे सहाय्यक शिक्षक यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सौ वंदना खेताडे, कुमारी इंद्रायणी थुलकर, श्री मनोज वंजारी सहाय्यक शिक्षक यांनी प्रयत्न केले. तसेच माननीय उदयजी पांडे अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती यांचे मोलाचे सहकार्य कार्यक्रम प्रसंगी लाभले. धन्यवाद.